नमस्कार, अ, मी डॉक्टर स्वप्ना जगदाळे. अ, आत्ता कल्याणमध्ये एकोणतीस सप्टेंबरला रविवारी आपली एक नॅशनल कॉन्फरन्स होते. निमा ही नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन आहे. वुमन्स फोरम ही त्यांची सेपरेट विंग आहे. तर वुमन्स फोरमची सेकंड नॅशनल कॉन्फरन्स आपण कल्याणमध्ये घेतो आहे. ती सकाळी साधारण नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत चालेल. कॉन्फरन्सचा उद्देश हाच आहे की जे आपले सगळे डॉक्टर्स आहेत, कल्याण, कल्याणच्या आजूबाजूचे, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरनं येणारे डॉक्टर्स, जे आमचे निमाचे मेंबर्स आहेत आणि बाकी बी एम एस डॉक्टर्स, ते सगळ्यांनी यावं आणि विविध नऊ प्रकारचे लेक्चर्स, नऊ लेक्चर्स आपण घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये ॲलोपॅथी पण आहे, आयुर्वेदिक पण आहे. जसं नवीन नवीन काही इनो इनोव्हेशन होत असतं, मेडिकल फील्डमध्ये काही नवीन अ, गोष्टी होत असतात, त्याचं सगळ्यांना माहिती व्हावी आणि आयुर्वेदामध्ये जे काही नवीन गोष्टी चालू आहेत आणि त्याचं सगळ्यांना अप पूर्ण ज्ञान मिळावं, त्यांचं अद्ययावत व्हावं, नॉलेज अपग्रेड व्हावं, यासाठी ही कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. आणि कल्याण वुमन्स फोरम आणि निमा हे जवळजवळ आम्ही सगळे जवळ दोनशे ते अडीचशे डॉक्टर्स या सगळ्या कॉन्फरन्सचं आयोजन करत आहोत. आणि ओव्हरऑल मला एक पाचशे ते सहाशे डॉक्टर्स ऑल ओव्हर इंडियातनं या कॉन्फरन्सला येण्याची मला अगदी आशा आहे आणि येणार आहेत. ह्या कॉन्फरन्सचं उद्घाटन हे अकरा वाजता होणार आहे रविवारी आणि त्या उद्घाटनाला आपले माननीय रवींद्र चव्हाण साहेब मंत्री येणार आहेत. त्यासोबत अ, बाळामामा म्हात्रे हे जे आपले खासदार आहेत भिवंडीचे, ते दोघंही इथे उपस्थित राहणार आहेत. शिवाय ही कॉन्फरन्स ही आमचे निमा सेंट्रलचे अध्यक्ष डॉक्टर आशुतोष कुलकर्णी सर यांच्या हे प्रमु अ, मुख्य अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या त्यांच्या अध्यक्षतेखाली ही कॉन्फरन्स अकरा वाजता त्याचं उद्घाटन होईल आणि सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा ही कॉन्फरन्स होणार आहे. त्यासोबत त्या कॉन्फरन्समध्ये प्रत्येक लेक्चरच्या नंतर आपण सगळ्या कॅन्डिडेटसाठी एक लकी ड्रॉमध्ये दोन गिफ्ट देणार आहोत. शिवाय व्हॅलिडिटी फंक्शनमध्ये जवळजवळ तीन ते चार मोठे गिफ्ट्स आपण डेलिगेटसाठी देणार आहोत. ती संपूर्ण कॉन्फरन्स अशा पद्धतीने सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालणार. Thank you.
नमस्कार, मी doctor Amita Kukde, Nima Veda Glam Brain and Beauty Contest या स्पर्धेची चेअरपर्सन. ही स्पर्धा पहिल्यांदाच निमा वुमन्स फोरम आयोजित करीत आहे आणि ते पण कल्याणमध्ये आयोजित करत आहे. ही स्पर्धा आयोजित करण्यामागे आमचा उद्देश हा आहे की नुसतं क्लिनिक न करता डॉक्टर महिला डॉक्टरांमधील टॅलेंट बाहेर यावं, त्यांच्यामध्ये जे काही कलागुण असतात त्यांना वाव द्यावा, शिवाय त्यांच्यामधलं जे ब्रेन जे टॅलेंट असतं ते लोकांपर्यंत जावं, यासाठी आम्ही ही ब्युटी कॉन्टेस्ट आयोजित केलेली आहे. ही कॉन्टेस्ट अठ्ठावीस सप्ट
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ही कॉन्टेस्टपासून परत बोला, बोला.
ही कॉन्टेस्ट अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माधव बँक्वेट, खडकपाडा, कल्याण येथे आयोजित केलेली आहे.